Samarth social foundation व्यसनमुक्ती, मधुमेहमुक्ती, वेदनामुक्ती, शिशुरक्षा अभियान यांच्या संयुक्त मधुमेहमुक्त भारत अभियान व्यसनमुक्ती समर्थ सोशल फाउंडेशन विद्यमाने ओमकार आयुर्वेदिक चिकित्सालय. व्यसनमुक्ती, मूळव्याध, मुतखडा, मधुमेह, थायरॉइड, ब्लड प्रेशर, जुनाट त्वचा विकार, दमा, मनोविकार, संधिवात, खिरो, गुडघेदुखी, लहान मुलांचे आजार तसंच सर्दी, खोकला, ॲसिडिटीवर खात्रीशीर आयुर्वेदिक व होमिओपॅथिक उपचार उपलब्ध. संपर्क डॉक्टर विलास गावडे, झोनल ऑफिसर, 7796446084, 9421727148. पिंपरी चिंचवड गुन्हे शाखेच्या मालमत्ता गुन्हे विरोधी पथकाने कोट्यावधी रुपयांचं चंदन जप्त केलंय. यातून तस्करीच्या आंतरराष्ट्रीय रॅकेटचा पर्दाफाश केलाय. पुणे मुंबई द्रुतगती मार्गावरती ही कारवाई करण्यात आली असून या प्रकरणात पोलिसांनी वाहन चालकास संशयितांना ताब्यात घेतलंय. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार बंगळुरू येथून पुणे मार्गे मुंबईच्या दिशेने मोठ्या प्रमाणावर चंदनाची तस्करी होत असल्याची माहिती मालमत्ता गुन्हे विरोधी पथकाला मिळाली होती. गुप्त खबरांकडून मिळालेल्या या माहितीच्या आधारे पथकाने तात्काळ पुणे मुंबई द्रुतगती मार्गावरती सापळा रचला. संशयास्पद कंटेनर दिसताच पोलिसांनी त्याला थांबवून चौकशी करण्यास सुरुवात केली. सुरुवातीला वाहन चालक आणि तस्करांनी उडवाउडवीची उत्तरं दिली, मात्र कंटेनर उघडून पाहताच कंटेनरमध्ये मोठ्या प्रमाणात चंदन आढळले. पोलिसांनी कंटेनर ताब्यात घेतला असून त्यातील चंदनाचा साठा जप्त केलाय. कंटेनरमधून जप्त केलेले हे चंदन 10 ते 15 टन असून या कारवाईमुळे आता आंतरराज्यीय तस्करांचे जाळे उघडकीस आले आहे. प्राथमिक अंदाजानुसार जप्त केलेल्या चंदनाची किंमत कोट्यावधी रुपयांपर्यंत असू शकते. तस्करी करून आंतरराष्ट्रीय बाजारात चंदनाची विक्री करण्याचा डाव होता, अशी माहिती तपासामध्ये पुढे आली असून तस्करीमध्ये मोठे माफिया गट सामील असल्याची शक्यता आता पोलिसांनी व्यक्त केली आहे. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसंच फेसबुक पेज लाईक करा, इंस्टाग्राम पेज, ट्विटर पेजला फॉलो.